सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रभाग क्रमांक 19 मधील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांनी रविवारी होम टू होम असा प्रचार केलाय.
प्रभाग क्रमांक 19 मधील शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार श्रीनिवास कर्ली, पवन देसाई, प्रियांका शरद विटकर आणि सुनंदा अनिल जमादार यांनी मतदारांच्या गाठीभेटीला वेग दिला आहे. रविवारी उमेदवारांनी होम टू होम संपर्क मोहीम राबवत मतदारांशी संवाद साधला. विष्णुनगर, शोभादेवीनगर, स्वागतनगर परिसरात होम टू होम प्रचार करत मतदारांना धनुष्यबाण चिन्हावर मत देण्याचं आवाहन करण्यात आलं. दरम्यान श्रीनिवास कर्ली आणि पवन देसाई यांनी या भागातील समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं.
श्रीनिवास कर्ली आज शोभादेवीनगर, विष्णुनगर या स्वागतनगर भागात आम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी होम टू होम करत आहोत. या ठिकाणचे कार्यकर्ते आम्हाला या ठिकाणी लाभल्यामुळे त्या कार्यकर्त्यांसोबत हिंदू मुस्लिम सगळे एकत्र येऊन आम्ही शोभादेवीनगर विकास करण्याचा या ठिकाणी त्या त्या भागात ज्यावेळेस जात होतो त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि भाजप आणि धनुष्यबाण ह्या दोघात लढत असल्यामुळे आम्ही धनुष्यबाणासोबत राहू असे प्रत्येक ठिकाणी त्यांचं उत्स्फूर्त प्रतिसाद त्या भागातून मिळत आहे. त्याबद्दल मी सगळ्या या भागातल्या मतदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
पवन इरण्णा देसाई, शिवसेना धनुष्यबाण एकनाथभाई शिंदे यांचा अधिकृत उमेदवार. आम्ही चारही उमेदवार इथं उपस्थित आहोत. आम्ही इथं आमचे काका लक्ष्मण काका दिंडूर यांना मानणारा वर्ग या परिसरात भरपूर आहे. यांना घेऊन आम्ही डोअर टू डोअर प्रचारासाठी आम्ही उतरलेलो आहे. इथं लोकांची भरपूर काही अपेक्षा नाही, कारण की इथं शोभादेवीनगर, विष्णूनगर हे प्रभाग 19ला सर्वप्रथम यावेळेस जोडलं गेलेलं आहे. इथं अनेक लोकांचे दुर्लक्ष झाले आहेत. यांची मूलभूत गरजा आहेत फक्त म्हणजे रस्ता, वीज आणि पाण्याची एवढीच यांना एवढीच अपेक्षा आहे. एवढी अपेक्षा आम्ही त्यांना पूर्ण करू हा शब्द दिला आहे.